shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बुद्ध पौर्णिमा तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला गौतम बुद्धांचा जन्म झाला असे मानले जाते. तसेच या दिवशी भगवान बुद्धांनाही आत्मज्ञान प्राप्त झाले होते. बौद्ध आणि हिंदू धर्म मानणाऱ्या लोकांसाठी हा दिवस अतिशय शुभ आणि फलदायी मानला जातो. हिंदू धर्माचे लोक गौतम बुद्धांना भगवान विष्णूंचा अवतार मानतात. दोन हजार चोवीसमध्ये बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी अनेक शुभ संयोग घडत आहेत. या शुभ संयोगामध्ये तुम्ही अनेक उपाय घरामध्ये करू शकता. हे शुभ योगायोग बुद्ध पौर्णिमेला घडलेले आहेत. तेवीस मे रोजी बुद्ध पौर्णिमा असून या दिवशी त्रिग्रही योग तयार होईल. गुरु आणि सूर्याच्या संयोगामुळे या दिवशी गुरु आदित्य योगही असेल. या योगांशिवाय गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य योगही या दिवशी घडतील. या शुभ योगावरती तुम्ही कोणताही उपाय केला तर तो तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. तर असेच पाच उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या पाच उपायांपैकी कोणताही एक उपाय तुम्ही बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. हे उपाय घरामध्ये केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर अतिशय शीघ्र फलदायी असे पाचही उपाय तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसं तर दर महिन्याला येणारी प्रत्येक पौर्णिमा तिथी ही विशेष महत्त्वाची असते, कारण तो दिवस देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो. आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी, घराकडे सुख समृद्धी आकर्षित करण्यासाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा असतो. आणि त्यातल्या त्यात ही पौर्णिमा जी आहे ती विशेष महत्त्वाची आहे, कारण ही गौतम बुद्धांची जन्मतिथी आहे आणि या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक, शारीरिक, मानसिक ह्या समस्या असतात. आर्थिक समस्या असतील तर मग तुम्ही खूप कष्ट केले, मेहनत केली तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, तुमची प्रगती होत नाही, तुम्हाला नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ घरामध्ये टिकत नाही. या न त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. मग तुमच्या मागे लागलेले आजारपण असतील, घरामध्ये एक व्यक्ती आजारी पडली तर लगेचच ती बरी होत नाही तर दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि त्यांच्या आजारपणामध्ये घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो निघून जातो. यासोबतच अनावश्यक खर्च तुम्हाला इच्छा नसतानाही करावे लागतात. यासारख्या अनेक आर्थिक संकटांना तुम्हाला सामोरं जावं लागतं. याशिवाय शारीरिक समस्या असतील तर घरात कुठल्या ना कुठल्या व्यक्तीला काहीतरी आजारपण मागे लागलेली असतात आणि मानसिक समस्या असतील तर घरामध्ये एखादी व्यक्ती सतत चिडचिड करते, रागराग करते. मुलं लहान असतील तर ते किरकिर करत राहतात. मोठी मुलं असतील तर घरातल्यांचं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात.
तर ह्या काही ज्या समस्या आहेत या समस्येमुळे घराची, आपल्या पतीची प्रगती होत नसते. तर जी ही नकारात्मकता किंवा जेही दोष आपल्या मागे आहेत ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत म्हणूनच काही विशिष्ट तिथींवरती केलेले उपाय शीघ्र फलदायी असतात. तसं तर दर पौर्णिमेला आपण काही विशेष उपाय करतच असतो, पण ही बुद्ध पौर्णिमा आहे, या दिवशी केलेले उपाय तुम्हाला उत्तम यश मिळवून देतील. म्हणूनच हे उपाय जे आहेत ते तुम्ही काळजीपूर्वक ऐका. तर पहा, सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्या आर्थिक समस्यांसाठी करायचा आहे आणि अगदी साधा सोपा उपाय आहे. धार्मिक मान्यतेनुसार पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी जी आहे ती पिंपळाच्या झाडावरती वास करते. आता या परिस्थितीमध्ये जर तुम्ही बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली काहीतरी गोड ठेवलं आणि पिंपळाच्या झाडाच्या मुळास कलशामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये साखर टाकली आणि ते पाणी जर तुम्ही अर्पण केलं तर देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहील, धनवर्षाव होईल आणि तुमच्या घरामध्ये कधीही आर्थिक समस्या उद्भवणार नाही. कष्टाला तर पर्याय नाही, पण हे छोटे छोटे उपाय तुम्हाला तुमच्या कष्टासोबतच नशिबाची साथ मिळवून देतात. आता त्यानंतरचा जो दुसरा उपाय आपल्याला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे तो संध्याकाळपासून ते रात्री अकरापर्यंत तुम्हाला कधीही करता येईल. या दिवशी पहा, चंद्र जो आहे तो पूर्ण आकारामध्ये आपल्याला बघायला मिळतो, म्हणून या दिवशी चंद्रपूजेलाही विशेष महत्त्व आहे. तर आपल्याला संध्याकाळी ज्यावेळेस आपल्याला चंद्र दिसेल, चंद्रदर्शन झाल्यानंतर एक तुम्हाला चांदीचा किंवा स्टीलचा ग्लास किंवा तुम्ही तांब्या घेऊ शकता, कारण तुम्हाला चंद्राशी संबंधित उपाय करत असताना स्टील किंवा चांदीच्या वस्तूचाच वापर करायचा आहे. तर एक छोटासा पेला किंवा तुम्ही तांब्या स्टीलचा किंवा चांदीचा घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध घ्यायचं आहे, यामध्ये तुम्हाला चिमूटभर साखर टाकायची आहे आणि अगदी थोडेसे तांदूळ मिक्स करायचे आहेत. आणि त्यानंतर जिथे तुम्हाला चंद्रदर्शन होतं, मग तुमच्या घराच्या बाल्कनीत असेल किंवा तुमच्या घराच्या अंगणात तुम्हाला चंद्र दिसत असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि चंद्राला हे जे दूध आहे या दुधाने तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे, अर्पण करायचं आहे. अर्घ्य अर्पण करत असताना ओम एम क्लीम सोमाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या उपायामुळे तुमच्या आर्थिक समस्या तर सुटतातच, पण कौटुंबिक जीवनामध्ये स्थिरताही येते. हा उपाय केल्याने भक्त मानसिकदृष्ट्याही मजबूत बनतात. तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. त्यानंतरचा जो तिसरा उपाय आहे तो आपल्याला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. जर तुम्ही पैशाशी संबंधित समस्या तुम्हाला वारंवार त्रास देत असतील, तुम्हाला पैसा जमवता येत नसेल किंवा तुमच्यावरती कर्जाचा डोंगर उभा राहिला असेल तर बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं आहे, अकरा कवड्या आपल्याला पिवळ्या किंवा पांढऱ्या कवड्या घ्यायच्या आहेत. पिवळ्या कवड्या असतील तर उत्तमच आहे, पांढऱ्या कवड्या असतील तर त्याला थोडीशी हळद लावून घ्यायची आहे. ह्या अकरा कवड्या आपण घेतलेल्या आहेत. तर आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या देवी लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ह्या कवड्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्याआधी देवी लक्ष्मीच्या मूर्तीची किंवा फोटोची पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर एका छोट्याशा प्लेटमध्ये ह्या ज्या कवड्या आहेत त्या ठेवायच्या. कवड्यांची पंचोपचार पूजा करायची आहे आणि ही पूजा करत असताना लक्ष्मीच्या एखाद्या मंत्राचा जप करत ह्या ज्या कवड्या आहेत तुम्ही अभिमंत्रित करू शकता. सगळ्यात प्रभावशाली मंत्र म्हणजे कमलात्मक मंत्र आहे. कमलात्मक मंत्र तुम्हाला स्वामींच्या नित्यसेवा या स्तोत्रमंत्र पोथीमध्ये मिळून जाईल. अभिमंत्रित केल्यानंतर तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी तशाच त्या कवड्या देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवायच्या आहेत. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला ह्या ज्या कवड्या आहेत त्या एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि त्यानंतर ही पोटली जी आहे ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. असे मानले जाते की हा उपाय केल्याने तुम्हाला पैशाशी संबंधित प्रत्येक समस्या दूर होण्यास मदत होते आणि तुमच्या संचित धनातही वाढ होते. त्यानंतरचा जो चौथा उपाय आपल्याला करायचा आहे, जर तुमच्या कुंडलीमध्ये चंद्राची स्थिती चांगली नसेल, तुमचे तुमच्या आईसोबत संबंध चांगले नसतील, तुमच्या कौटुंबिक जीवनामध्ये मतभेद असतील किंवा तुम्हाला मानसिक समस्या येत असतील तर हा उपाय तुम्हाला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय जो आहे ज्या व्यक्तीसोबत तुमचे संबंध खराब आहे, जसं की आई व मुलाने किंवा पती पत्नींनी सोबत मिळून केला तरीही चालेल. तर या उपायासाठी तुम्हाला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी असलेल्या चंद्रप्रकाशामध्ये किमान पंधरा मिनिटं घालवायची आहेत. पौर्णिमेच्या या काळामध्ये तुम्ही तुमच्या आवडत्या इष्टदेवतेचं किंवा भगवान शिवांचं ध्यान करू शकता. असं केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. तुमचे तुमच्या आईसोबतचे किंवा पती पत्नीचे संबंध जे आहेत ते पूर्ववत होतील. जेही वादविवादाचे कारणं आहे, जीही नकारात्मकता तुमच्या भोवती आहे ती संपूर्णपणे या उपायामुळे नष्ट होईल. त्यानंतरचा जो सगळ्यात शेवटचा म्हणजेच पाचवा उपाय तुम्हाला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर पहा, यावेळी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शिवयोग असणार आहे. शिवयोगामध्ये ध्यान आणि योग केल्याने तुमची दबलेली शक्ती जागृत होते. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी योग आणि ध्यान केल्याने तुम्हाला विशेष लाभ मिळत असला तरी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शिवयोगामध्ये योग आणि ध्यान केल्यास तुमचे विचार अधिक तीक्ष्ण होऊ शकतात. तसेच तुमच्या ज्ञानाचे डोळे उघडू शकतात आणि तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकता. तर असे हे पाच उपाय जे तुम्हाला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत, या पाचपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.